आदरणीय दादा आज आलेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मध्यंतरी काही स्थित्यंतर घडली, त्या स्थित्यंतराच्या कालखंडामध्ये आपण दादांच्या बरोबर जाण्याचा निर्णय केला. तालुक्यातल्या सगळ्या जनतेने दादांच्या बरोबर राहण्याचा निर्णय केला. त्याच्या मागे कारण आहे, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आज खेड तालुक्यामध्ये जी पै ना पै आलेली आहे ती केवळ आणि केवळ दादांच्यामुळे आलेली. आपल्या समाजामध्ये घोटभर दिलं तर त्याला आपण पोटभर आशीर्वाद देतो. त्या दादांनी पोटभर दिलं, त्या दादांच्या मागे राहायचं नाही तर राहायचं कोणाच्या मागं? त्या दादांनी आज तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्याकरता कोट्यवधी रुपये उपलब्ध करून दिले. दादांना या गोष्टीची कल्पना आहे की माझं भांडण फक्त विकासाकरता, वैयक्तिक काम घेऊन मी दादांकडे कधीच जात नाही. या तालुक्याच्या विकासाकरता शंभर शंभर वेळा चकरा मारणारा मी माणूस आहे, टेकड्याने पत्र देणारा माणूस आहे. मला माझी प्रशासकीय इमारत पाहिजे, मला वाटत नाही माझ्या एवढे पत्र दादांना कोणी दिले असेल. येताना सहज दादांना आठवण झाली की प्रशासकीय बिल्डिंगचं आपण काम चालू केलं का? शेवटची एक आडकाठी आहे, ती दूर दादा या आठवड्यात करा, शंभर टक्के ते काम आपल्याला चालू करायचं आहे. पण त्याच्यापूर्वी या तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये जो आपण विकास करता निधी दिला आहे त्याच्यामध्ये दोन हजार वीस एकवीसला दोनशे एकतीस कोटी शहाण्णव लक्ष, दोन हजार एकवीस बावीसला एकशे चव्वेचाळीस कोटी चौऱ्याऐंशी लक्ष, दोन हजार बावीस तेवीसला आठशे चौ आठशे चौऱ्याहत्तर कोटी पंचावन्न लक्ष, दोन हजार तेवीस चोवीसला अठ्ठावीसशे बहात्तर कोटी छत्तीस लक्ष आणि आता तेवीसमध्ये काही कामं केली एकशे पन्नास कोटी, अशी चार हजार दोनशे त्र्याहत्तर कोटी आणि एकाहत्तर लक्ष रुपयाचा निधी या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये दादांनी दिला आहे. मला वाटतं तुम्ही सगळी आकडेवारी काढून बघा, एवढा पैसा आजपर्यंत कधी कुणी विकासाकरता दिला नाही. एवढा सगळा सर्वांगीण विकास केल्यानंतर आज जर कुणी असं म्हणत असेल की रस्ते गेले म्हणजे विकास झाला का, इमारती बांधल्या म्हणजे विकास झाला का, पूल बांधले म्हणजे विकास झाला का? आज ही सगळी जी जनता या ठिकाणी येऊ शकली त्या रस्त्यावर ते पूल बांधले आणि त्याच्यावरनं ही सगळी जनता येऊ शकली, याला विकास म्हणतात. मग काही आकलेचे तारे तोडायला लागले, असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं. माझी विनंती एवढी आहे की न काम करणारा बिनचूक असो, काम काम करणारा अनेक अडचणी असतात, त्याची प्रत्यंतर आपल्या सगळ्यांना आली असतील. आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की एक प्रशासकीय बिल्डिंग या ठिकाणी मंजूर आणण्याकरता माझे चार वर्ष गेले. एखादा पूल आणायचा असेल तर त्याच्याकरता कोट्यावधी रुपये राज्य शासनाच्या फंडातनं आणत असताना आम्हाला किती त्रास होतो याची कल्पना आपल्या सगळ्यांना नाही. माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती राहणार आहे, कामं दादांनी दिलीत, आता तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी त्या ज्या दादानं तुमच्या माझ्याकरता एवढी कामं मंजूर केली ती कामं व्यवस्थितपणानं पार पाडायची. ती पा कामं व्यवस्थितपणानं पार झाल्या लोकांच्यापर्यंत ती पोचवायची की हे काम माझ्या दादानं केलं, हे काम माझ्या दादानं. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे, जरा इन्स्पेक्टर साहेब, केंद्र साहेब, काळजी करू नका, बसू द्या, आहे तिकडे जागा आहे, पलीकडच्या बाजूला बसवा, बस का महिला भगिनीला बसू द्या पलीकडच्या बाजूला, पलीकडच्या बाजूला पुरुष सुपे साहेब, सुपे साहेब वरती या ना, अरे सुपे साहेबांना वरती या ना. त्याचबरोबर दादानं आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे, शेतकऱ्यांची अनेक वर्षाची आपली अडचण होती, लाईट बिल आपल्याला माहिती आहे, एक तर रात्री लाईट मिळत नाही, कधी लाईट गेली त्या अडचणी समोर येतात, बिल मात्र थांबत नव्हतं. हा, आणि ते बिल भरणं शक्य नव्हतं. दादांना आता लाईट बिल माफ केलंय. दादाने विद्यार्थ्यांच्या करता आर्थिक सूट दिली, महिलांच्या करता तीन सिलेंडर फ्री दिली, आता महिलांच्या करता Ladki Bahin Yojana आणली, म्हणून माझ्या एवढ्या महिला भगिनी आज दादांना राखी बांधण्याकरता आल्या. आज कमीत कमी पंचवीस हजार महिलांना त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले. उद्याच्या सोमवारी आम्हाला बऱ्याच महिला भगिनी त्याचे पैसे काढता येणार आहेत. काल आपल्या सगळ्या परिसरामध्ये बँकावर लाईन लागली होती पै पैसे काढण्याकरता. ज्यांनी एवढं सगळं या महिलांच्या करता केलं, विद्यार्थ्यांच्या करता केलं, कामगारांच्या करता केलं, शेतकऱ्यांच्या करता केलं, त्या Ajit Pawar यांचं स्वागत तर आपण मोठ्या जल्लोषामध्ये केले. आता माझी नम्र विनंती आपल्या सगळ्यांना आहे, उद्या निवडणुका होऊ घातल्या. मागच्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये थोड्याफार अडचणी तुमच्या माझ्या समोर आल्या, काही चुकीच्या पद्धतीने मेसेज लोकांच्यापर्यंत गेले आणि मग मात्र आपल्याला अपयश आलं. आता माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती राहणार आहे, की उद्याची विधानसभेची निवडणूक आहे, महाराष्ट्राचा दादाच्या मागे उभा राहणार आहे, पण खेड तालुक्यातली जनता ही दादांच्या मागे उभी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागे उभी आहे, हे दाखवून देण्याची वेळ उद्याच्या कालखंडामध्ये आली. माझी एवढीच विनंती आलेल्या सगळ्या बंधू भगिनी आहे. बाबा, परवाचा एक कार्यक्रम झाला, राज्याचे नेते बोलायला उभे राहिले आणि महिला पुरुष सगळे निघून गेले. आज तुम्ही मोठ्या संख्येने आलात. मला माहिती आहे की शेवटचं आपलं गाव भीमाशंकर आहे, इकडे वांद्रा आहे, कर्जत तालुक्याच्या सीमेवर आपण राहणारे मंडळी आहात. यायला थोडा उशीर झाला, ट्रॅफिकच्या अडचणी आहेत, अनेक समस्याला तोंड देत तुम्ही इथं आलात. मला आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रेमावर कुठलाही आम्ही मी सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं की कुणालाही एक रुपया जर द्यायचा असेल तर मला असले कार्यकर्ते आणि असलं समाज नको आहे. ते खरोखर आमच्यावर प्रेम करणारे आहेत ते लोक या ठिकाणी आले पाहिजेत. आणि आज तुम्ही सगळेजण आलेला आहात, आमच्यावर प्रेम करून आला असाल तर हात वर करा. उद्याच्या निवडणुकीमध्ये तुमची नेमकं काय करणार आहे ते एकदा सांगा. दादांना या सगळ्या गोष्टी ऐकायच्यात, कारण खासदारकीच्या निवडणुकीमध्ये जी मतं कमी पडली त्याच्यावर अनेकांनी आता इमले बांधायला सुरुवात केली. अनेक उमेदवार आलेत, अनेक प्रकारच्या यात्रा निघाल्यात, अनेक प्रकारची सगळी या गोष्टी सुरू झाल्यात. नाही म्हटलं तर नेत्यांना असं वाटत असेल की अरे बाबा शेहेचाळीस हजारचं लीड मिळलंय, आता काहीतरी विचार या तालुक्यामध्ये केला पाहिजे. काय विचार करायचा आहे ते सुद्धा तुम्ही एकदा सांगा. तुम्ही जे म्हणाल ती पूर्व दिशा. काय वाटतं आपल्याला उद्याच्या कालखंडामध्ये काय करायचंय? आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा लावायचा का नाही लावायचा? लावायचा असेल तर हात वर करा. माझी सगळ्या महिला भगिनींना विनंती आहे की आपल्याला माहिती आहे की दादानं सगळ्या महिला भगिनीच्या करता आज दीड हजार रुपये दर महिन्याला हे बहिणीवर दाखवले प्रेम आहे. भाऊ अनेक आहेत आणि खेड तालुक्यामध्ये तर आता आपल्याला माहिती आहे जमिनीचा पैसा आल्यापासून बहीण भावाचं नातं कसं झालंय. काही बहिणीचं आणि भावांचं किती वितुष्ट आलंय आपण सगळे पाहतो. पण महाराष्ट्रामध्ये असा एक भाऊ जन्माला आला, तुमच्याकडे कसल्या प्रकारची अपेक्षा नाही तरी तुमच्या पदरामध्ये दीड हजार रुपये घालण्याचं काम या निमित्तानं केलं.
आज विरोधक काही सांगत असतील, पण परवा जयंत पाटील या ठिकाणी आले आणि जयंत पाटलांनी सांगितलं की आम्हाला तुम्ही सत्ता द्या, आणखीन वाढ करू. अरे देणारे पाहिले ना आम्ही, तुम्ही सत्तेमध्ये होतात, एक रुपये तालुक्याच्या विकासाकरता तुम्हाला देता आला नाही, कशाला पोकळ गप्पा करताय? ज्यानं दिले तो माणूस या ठिकाणी बसलाय. खात्यावर प्रत्यक्षपणाने पैसे आलेत. आज अनेक लोक सांगतात अगा निवडणुका जुमला आहे, बिलकुल नाही. तुम्हाला माहिती आहे दादांचा स्वभाव, शब्द दिला की त्या शब्दाप्रमाणे वागणारे दादा आहे. माझी सगळी तालुक्यातल्या जनतेला विनंती राहणार आहे, उद्याच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये कदाचित निवडणूक होतील, दादा त्याबद्दल बोलतील, राष्ट्रीय राजकारणामध्ये तालुक्याच्या राजकारणाबद्दल, जिल्ह्याच्या राजकारणाबद्दल बोलतील. माझी एक कळकळीची विनंती राहणार आहे, आज आपल्याला सांगितलं पाहिजे, जिल्ह्यामध्ये आपण सगळेजण हिंडतो. पूर्वी जिल्ह्याचं नेतृत्व पवार साहेब करत होते आणि पवार साहेबांच्या नंतर या जिल्ह्याचं नेतृत्व दादांनी केलं. आज पवार साहेबांचं वय झालंय, पवार साहेबांचे आशीर्वाद आम्हाला पाहिजेत, पवार साहेबांना दीर्घायुष्य लाभलं पाहिजे. पण उद्या हा एवढा मोठा जिल्हा कोण चालवणार? आम्ही दादांचं नेतृत्व संपवलं, दादांना राजकारणात बाजूला करण्याचा प्रयत्न केला, तर हा जिल्हा आज एवढा मोठा जिल्हा आहे, कोण चालवणार? इथली जिल्हा बँक आहे, दूध संघ आहे, जिल्ह्याकरता विकासाकरता एवढे पैसे आणायचे, कोण आणणार? आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की स्वर्गीय विलासराव देशमुख गेल्यानंतर लातूरचं काय झालं, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे गेल्यानंतर बीडचं काय झालं. या जिल्ह्याला ताकदीचा नेता असतो त्याच जिल्ह्याचा विकास होतो आणि या जिल्ह्याला ताकदीचा नेता एकमेव आहे, त्याचं नाव अजितदादा पवार आहे. आणि म्हणून काय विद्वान सांगत असतील ते सांगतील, त्या विद्वानांच्या गप्पा सोडून द्या. आमचं म्हणणं एवढंच आहे, या जिल्ह्याला जर विकासाच्या दृष्टीने पुढे कोणी नेणार असेल तर त्याचं नाव आहे अजितदादा, आणि अजितदादा दुसरं नावच नाही. काय लोकसभेला झालं असेल झालं असेल, पण विधानसभेला मात्र तुम्हाला मला सगळ्यांना दादाच्या मागे उभं राहायचं. विकासाच्या दृष्टीनं जर हा तालुका पुढे जायचा असेल तर दादाच्या शिवाय पर्याय नाही, ना तुम्हाला ना जिल्ह्याला ना महाराष्ट्राला. आणि म्हणून कर्तृत्व संपूर्ण व्यक्तिमत्व आपल्या सगळ्यांना मोठं करायचंय. त्याच्याकरता कदाचित आपल्या कुणाला काही आणखीन अडचणी आल्या तर ते आपण सर करू, पण दादाच्या मागे भक्कमपणानं उभं राहू. मी पहिल्या दिवसापासून दादाच्या बरोबर आहे, आज तागायत दादाच्या मागे उभं राहिलेलो आहे. विकासाकरता माझे वाद होतात, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, पण दादांना या गोष्टीची कल्पना आहे की दिलीप मोहिते खोटा माणूस नाही.
खोटं बोलणं माझ्या रक्तात नाही, गद्दारी माझ्या रक्तामध्ये नाही. मी घड्याळाच्या चिन्हावर निवडून आलो आणि घड्याळाच्या चिन्हावरच आजपर्यंत ठाम आहे आणि घड्याळाच्या चिन्हाबरोबरच आहे. आणि माझं राजकारण हे दादांनी घडवलं. मला शिवसेनेत आणलं, उमेदवारी दिली, त्या दिवसापासून दादा माझी पाठराखण करतात. दादा सोडून कुठल्याच नेत्याकडे मी कधी जात नाही आणि काही मागत नाही. माझा नेता फक्त अजितदादा पवार आहे. त्यामुळं मला कुणी काय म्हणलं तरी मला त्याची काही पर्वा नाही. मी फक्त दादा भक्त एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो. माझी आपल्या सगळ्यांना मी हात जोडून विनंती राहणार आहे, आपल्याला उद्या हा तालुका विकासाच्या दृष्टीने पुढे नेण्याकरता आपल्या सगळ्यांना दादांच्या मागे उभं राहावं लागणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागे उभं राहावं लागणार आहे. तो तुम्ही कराल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि दादांचं, तटकरे साहेबांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. थोडा कार्यक्रमाला उशीर झाला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय अण्णांना शतशः धन्यवाद.